हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे उन्हाळी वाळवण. तर 2 किलो टमाटे आहेत, याला स्वच्छ धुवून पुसून घेतले आणि आता याला असं कट करायचं आहे. कट म्हणजे एकदम असं पातळ पातळ याच्या फोडी करून घेऊया आपण टमाट्याच्या. तर बघू शकता या पद्धतीने जास्त पिकलेले असे एकदम टमाटे नाही, तर थोडंसं कच्चे कच्चेच आहेत, जास्त एकदम असे पिकलेले नाही. तर असे एकदम याचे असा पातळ फोडी करून घेऊया या पद्धतीने. बघू शकता एकदम असं पातळ फोडी करून घ्यायच्या. आता कोण जास्त वाळवण असं करत नाही, म्हणजे जे सगळं मिळते आता जेव्हाच्या तेव्हा सगळं असं बाजारात उपलब्ध असते भाजीपाला सगळं. पण पहिले मी बघायचं तर माझी आजी वगैरे भेंडीच्या उसऱ्या, वांग्याच्या उसऱ्या, गवारीच्या उसऱ्या असं म्हणजे हिवाळ्यामध्ये भरपूर सणा असं त्यांनी निवडून असं कट करून वाळवून त्यांनी असे माठाचे माठं भरून ठेवणार. आता सध्या असं कोण करत नाही. तर आपले 2 किलोचे टॅमॅटोच्या फोडी असं झालेले आहेत, बघू शकताय. तर याच्यावर मी असं मीठ टाकलेलं आहे आणि काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेलं आहे, थोडं ते कमी तिखटवालं असतं ते टाकलेलं आहे. तर याच्यामध्ये आता पूर्ण मिक्स करून घेऊया. तर मिठामुळे आहे तसा याला कलर राहते टमॅटोला लालच्या, अजिबात कलर बदलत नाही. तर असं एकदम असं मिक्स करून घेऊया याला आणि चव तर खूप छान लागते याची. आता याला पूर्ण असं व्यवस्थित मिक्स केलं की एका प्लेटमध्ये असं एक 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 पसरून असं वाळून घालायचं आहे. कमीत कमी आपल्याला 4 दिवस लागणार आहे त्याला कडकडीत वाळवण्यासाठी. तर असं या प्लेटमध्ये मी भरपूर असे एक 2-4 प्लेट असं भरून असं उन्हामध्ये 4-5 दिवस सहज ठेवेल, एकदम असं कडकडीत उन्हामध्ये. आता मी टेरेसवर नेऊन ठेवते. तर ह्या टमॅटोच्या फोडी आहेत ते 3 दिवस उन्हाला वाळत घातलेले आहेत. तर बघू शकता एकदम असा टमाट्याच्या उसऱ्या झालेल्या आहेत आणि याला कुडकुड अशा मोडायला लागल्यात. एकदम असं 2-3 दिवस मी उन्हात वाळत घातलेले आहेत. तर तुम्ही असं तेलामध्ये तळून पण खाऊ शकताय, कारण याला चटणी मीठ आहे, खूप छान अशी चव लागते. तर आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण याचं पावडर करून ठेवूया. तर असं मी थोडं थोडं टाकून असं पावडर करून घेते. तर बघू शकताय असं उन्हाळी वाळवण एक चमच असं वापरलं तरी पण खूप छान अशी चव लागते याची पण. असं एक चमच आपण पावडर भाजीला घातलं तर हे पण खूप छान होते, एकदम असं टमाटर घातल्यासारखी टेस्ट.
तर हे 2 किलोचं टोमॅटोचं पावडर आहे, हे
एवढं झालेलं आहे बघू शकताय. खूप छान याची चव पण लागते भाजीला टाकल्याच्या नंतर. तर हे पावडर आता उन्हात वाळून घेतलेलं आहे आणि हे डब्यामध्ये आता हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवूया. जेव्हा आपल्याला गरज वाटेल तेव्हा भाजीला.